C D E F G शब्द झाले सात, पांडुरंगरावांचं नाव घेते एका मिनिटाच्या आत.
बेल टाकते वाकून, बन्शी पाटलाच्या रूपाखाली मी गेले.
गांधी मेले, स्वर्गी गेले, टिळक पडले जाळ्यात, सुधाकर पाटलाचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
शिवाजी सारखा पुत्र, धन्य जिजाऊची कुशी, शिवनाथरावांचं नाव घेते वट पौर्णिमेच्या दिवशी.
वीस हातारले तीस कातारले, बरोबर पाटलाचं नाव घेते परमेश्वर उतारले.
हनुमंताच्या मंदिराव सोन्याचा कळस, हनुमंताच्या मंदिराव सोन्याचा कळस, बाबासाहेब पाटलाचं नाव घेते वड सावित्रीच्या वेळेस.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, विकासरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
सोन्याची मुरणी चांदीचा दांडा, रघुनाथ पाटलाच्या नावासाठी 5 रुपये मांडा.
आईसारखी माया जगात नसते कुणाला, संकेतरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या सणाला.
कुंकवाचा साज असाच कायम राहू द्या, अनिलरावांना सात जन्म डोळे भरून पाहू द्या.